तुझ्याविना, दुनियादारी, असंभव या मालिकांमधून आपल्या घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे उर्मिला कानिटकर. उर्मिलाला आपण दुनियादारी, काकण यांसारख्या चित्रपटांसाठी ओळखतो, तर असंभव, तुझेच गीत मी गात आहे यांसारख्या मालिकांमधून तिनं आपली मनं जिंकलेली आहेत. मराठमोळी अभिनेत्री उर्मिला कानेटकरनं अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता चंद्रमुखी फेम आदिनाथ कोठारेसोबत आपली लग्नगाठ बांधलेली. या दोघांनी दोन हजार अकरामध्ये लग्न केलं. मराठी इंडस्ट्रीतील सेलिब्रिटी फॅमिली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोठारेंची उर्मिला सून झाली. दोन हजार सतरामध्ये उर्मिला आणि आदिनाथ यांच्या आयुष्यात छोट्याशा चिमुकलीचं आगमन झालं. जीजा सोशल मीडियावरही तितकीच लोकप्रिय आहे. त्यानंतर या दोघांमध्ये सर्व काही सुरळीत चाललेलं असताना आदिनाथ चंद्रमुखी सिनेमातून दमदार कमबॅक करत होता आणि याचवेळी या चित्रपटाच्या प्रमोशनच्या दरम्यान आदिनाथ आणि उर्मिला यांच्यात काहीतरी बिनसल्याच्या चर्चांना उधाण आलं. स्टार प्रवाहवर उर्मिलानं देखील तुझेच गीत मी गात आहे या मालिकेतून दमदार कमबॅक केलं, पण या दरम्यान त्यांच्या घटस्फोटांची चर्चा रंगू लागली. स्टार प्रवाहाच्या इव्हेंटला देखील आदिनाथ आणि त्याची संपूर्ण कुटुंब हे स्टेजवर असताना त्याच्यासोबत अमृता खानविलकर होती, तर याचवेळी उर्मिला स्टेजच्या खाली कोपऱ्यात उभी होती. यावेळी या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याची चर्चा सुरू झाली. त्यानंतर चंद्रमुखीच्या प्रमोशनला कुठेच उर्मिला दिसली नाही, तसंच तिनं चंद्रमुखीचं प्रमोशन देखील केलं नाही. त्यामुळे या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं. यावर आता उर्मिलानं आपली चुप्पी सोडली आहे. उर्मिलाला तिच्या घटस्फोटाबद्दल विचारलं असता तिनं एका मुलाखतीत म्हटलं आहे की, सोशल मीडियावर काय बोललं जातं याचा मी विचार करत नाही. त्या चर्चा टॉक्सिक असतात. काही गोष्टी खऱ्या असतात, काही खोट्या, पण त्याचा परिणाम माझ्यावर होऊ देत नाही. माझ्या कामात इतकं व्यस्त असते की कोण काय बोलतंय हे पाहणं मला गरजेचं वाटत नाही. प्रेक्षकांपर्यंत पोहोचणाऱ्या गोष्टी नेहमी सत्य असतात असं नाही. म्हणूनच लोकांनीही सोशल मीडियावर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीला खरेपणाचा शिक्का मारू नये, असं उर्मिलानं म्हटलंय. आणि त्यावेळी तिनं काही गोष्टी खऱ्या असतात असं म्हणत आदिनाथ आणि तिच्या घटस्फोटावर देखील शिक्कामोर्तब केलंय. आदिनाथ आणि उर्मिला हे दोघंही काही वर्षांपासून वेगवेगळे राहत आहेत. तुम्हाला उर्मिला कानिटकर आवडते का? तुम्हाला उर्मिलाची कोणती मालिका किंवा चित्रपट आवडतो हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.